ओम श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो. आपल्या वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराज मठ जुन्नर शहर या आपल्या मठाच्या एक हजार आठ कोटी नामजप संकल्पा अंतर्गत येणेरे येथील आपल्या मठाच्या स्वामींच्या लाडक्या सेवेकरीताई माईताई घोगरे यांचे पती कैलासवासी गणपत रभाजी घोगरे यांच्या पुण्यात्म्यास सद्गती मिळावी यासाठी त्यांच्या दशक्रियाविधीच्या वेळी आपल्या मठाचे स्वामींचे लाडके सेवेकरी दादा श्री मंदारदादा ढोबळे यांच्या मार्गदर्शनाखाली एक माळ ओम श्री स्वामी समर्थ या मंत्राचे नामस्मरण त्यांच्या कुटुंबियांकडून व आलेल्या पै पाहुण्यांकडून करण्यात आले.
समर्थ ओम श्री स्वामी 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 समर्थ.
झालेल्या नामस्मरणाची सेवा ही आपल्या मठाच्या एक हजार आठ कोटी नामजप संकल्पामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करण्यात आली. ओम श्री स्वामी समर्थ.
हरि ओम स्वामी समर्थ म्हणा, हा जन्म नाही पुन्हा. हरि ओम स्वामी समर्थ म्हणा, जन्म नाही पुन्हा.